सीना नदीस आलेल्या महापुरामुळे आणि अतिवृष्टीमुळे माढा तालुक्यातील द्राक्ष शेतीला मोठा फटका बसला असून सीना नदीकाठच्या परिसरातील असंख्य बागा पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या आहेत. अद्यापही पूर ओसरलेला नाही, यामुळे नुकसानीचा निश्चित अंदाज बांधता येत नाही. गेल्या वर्षीच्या हंगामात बेदाण्यास चांगला भाव मिळाल्याने स्थिरावलेला द्राक्ष उत्पादक शेतकरी नव्या संकटात सापडला आहे. तालुक्यातील सुमारे 1000 हेक्टर क्षेत्रातील द्राक्ष बागांना याचा मोठा फटका बसला असून शासनाने झालेल्या नुकसानीतून सावरण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी केली जाते. हा महापूर ना भूतो ना भविष्यती असा होता. नदीच्या पाण्याने भरलेल्या विशाल पसाऱ्याने केवळ नदीकाठच्याच नाही तर आजूबाजूच्या सुमारे 5 ते 6 किलोमीटर अंतरावरील पिकांमध्ये पाणी शिरल्याने नुकसानीची व्याप्ती वाढली आहे. तालुक्याच्या पूर्व भागात गेल्या काही वर्षात द्राक्ष शेती मोठ्या प्रमाणावर केली जाते. या महापुराने द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे कंबरडेच मोडले आहे. उंदरगाव, केवड, वाकाव, खैराव, कुंभेज, दारफळ, निमगाव, मानेगाव या गावातील द्राक्षबागा पूर्णपणे पाण्यात बुडाल्या गेल्याचे दृश्य पाहायला मिळत असून या बागा पाण्यात बुडाल्याने द्राक्षाच्या पानावर आता माती बसली आहे. यामुळे पानगळ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अजूनही बागांमध्ये पाणी उभं आहे. सततचा पाऊस, ढगाळ वातावरण व दलदलीमुळे झालेल्या ओल्या गच्च जमिनी अशी परिस्थिती झाल्यामुळे करपा, भुरी, डावणी, मुळकूस, तुडतुडे, मिलीबग यासारख्या किडींचा प्रादुर्भाव द्राक्ष बागांवर होण्याची भीती निर्माण झाली असून सीना नदीच्या महापुरामुळे माढा तालुक्यातील सर्वच शेतकऱ्यांवरती मोठे आभाळ कोसळले आहे.